नमस्कार, रामकृष्ण हरी. मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात <clears throat> मिरगेंची कविता. आज या वारी मुक्कामातलं किंवा वारीच्या मार्गावरचं पुष्प मी गुंफीत आहे. नियमाप्रमाणे वारीच्या प्रस्थानापासून ते आजपर्यंत, आज नेमकी माऊलींची पालखी कुठं आहे याचा खुलासा <clears throat> या ठिकाणी या अभंगातून आणि त्याचं महत्त्व काय आहे हे मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. ऐकूया माझं आजचं हे काव्य वारी प्रवासावरचं <clears throat> अभंग वृत्तातलं. गड जेजुरीसी करुणी मुक्काम, गड जेजुरीसी करुणी मुक्काम, थोडासा आराम पालखीला. काल मल्हारी मार्तंडाच्या दरबारामध्ये माऊलीनं मुक्काम केला होता. येळकोट येळकोट जय मल्हार <clears throat> या गजरामध्ये भंडाऱ्याची उधळण संपूर्ण वारकऱ्यांनी केलेली होती. हे दृश्य आपण, विहंगम दृश्य आपण पाहिलं. गडजेजुरीस करुणी मुक्काम, थोडासा आराम पालखीला, करुणी स्नान पहाटे पहाटे, बहुगर्दी दाटे काकड्याशी, करिता काकडा जाते इडापिडा, भेटतो कानडा पंढरीचा, पुन्हा मल्हारीचे घेऊन दर्शन, पालखी प्रस्थान वाल्हेकडे. रात्री मुक्काम होतो, कीर्तन होतात, जागर होतो, काकडा होतो. सकाळी पहाटे पहाटे चौथ्या प्रहराला वारकरी स्नान करतात <clears throat> आपापल्या सोयीप्रमाणे आणि पुन्हा मल्हारी मार्तंडाचं खंडेरायाचं दर्शन घेतात. तुकाराम महाराजाच्या अभंगाप्रमाणे की पंढरपुरात जसा विटेवर पांडुरंग आहे तसा जेजुरीला घोड्यावर खंडोबा आहे. दोघांमध्ये तिळमात्र फरक नाही. आणि वीरशैवाचा आणि वीर वैष्णवाचा हा ऐक्याचा मेळावा काल जेजुरीमध्ये पार पडला आणि तिथून पुढं वाले मुक्कामाला पालखी माऊलीची निघालेली आहे. म्हणजे आज वाल्हेचा मुक्काम माऊलीच्या पालखीचा होतो आणि याच ठिकाणी पुणे जिल्ह्याची हद्द संपते. पुणे जिल्ह्यातला पालखीचा प्रवास संपून जातो. <clears throat> Valmiki ऋषींची वाल्हे ही नगरी, माऊलींची वारी येई तेथे, जेजुरी ते वाल्हे अंतर हे कमी, फक्त बारा किमी चालायाचे. दिवे घाटाचा जो फार मोठा टप्पा होता तो टप्पा बत्तीस किलोमीटरचा पार केल्यानंतर आता जेजुरी ते वाल्हे हे अंतर अत्यंत कमी, बारा किलोमीटरचं हे अंतर हसत खेळत पळत पळत अभंग म्हणत चाली म्हणत रामकृष्ण हरी म्हणत ज्ञानोबा माऊली म्हणत वारकरी या वाल्हेला पोहोचतात. सोबतीच्या दिंड्या चालती शिस्तीत क्रमांकात स्थित आपुलाल्या लाखो करोडो भाविक या वारीमध्ये चालतात. अत्यंत दाटीवाटी होते. मी एकोणीसशे सतराला मी दोन हजार सतराला एकोणीसशे सतराला म्हणालोच वारी, मी दोन हजार सतराला वारीमध्ये ज्यावेळेस गेलो त्यावेळेस पाहिलं ते वारी मार्ग आता तरी मोठाले रस्ते झालेत, त्यावेळेस अत्यंत चिटकून जड वाहनंसुद्धा त्या वारकऱ्यांचे दिंडीचे आम्हाला चिटकून जायचे आणि आम्ही त्या कडीकडीनं कडीकडीनं चालायचो. परंतु आत्तापर्यंत अशी एखादी दुःखद घटना, चेंगराचेंगरीची घटना वारीमध्ये माझ्या तरी ऐकूयात नाही. एवढ्या शिस्तीमध्ये या दिंड्या चालतात आणि प्रत्येकाला प्रत्येकजण माऊली समजतो. बोलतानाच माऊली म्हणतात एकमेकाला. त्याच्यामुळं माऊलीचं स्वरूप प्रत्येकजण त्याच्यामध्ये पाहतो. <clears throat> सोबतीच्या दिंड्या चालती शिस्तीत क्रमांकात स्थित आपुलाल्या वाल्हे मुक्कामाशी पालखी थांबते अन्नदान होते भाविकाशी. रात्रीच्या मुक्कामाला वाल्हे या ठिकाणी आज पालखी थांबते आणि त्या ठिकाणी या वारकऱ्यांची पंगत होते. त्याच्यानंतर बेळगाव जिल्हा अंकली शिवार पूर्वी सरकार शितोळ्यांचे अश्व जे चालती पालखी सोबत शितोळेचे त्यात योगदान असा इतिहास आहे की माऊलींच्या पालखीतले जे अश्व आहेत, जे दोन घोडे आहेत, ते बेळगाव जिल्ह्यातील अंकली नावाचं जे संस्थान होतं शितोळे सरदारांचं पूर्वीच्या काळामध्ये निजामकालीन, त्या शितोळे सरदारांचं सुभेदारांचं हे शासन त्यावेळेस होतं आणि या शासनाचा मान माऊलींच्या दिंडीला अश्व देण्याचा होता आणि म्हणून त्यांनी माऊलीच्या दिंडीमध्ये अश्व त्यावेळेसपासून सातशे वर्षापूर्वीपासून जे दिलेले आहेत ते आजसुद्धा परंपरा चालू आहे. आणि या शितोळे घराण्याला माऊलीच्या दररोजच्या पूजेचा मान पालखी सोहळ्यामध्ये असताना दिलेला आहे. पहाटेस होते पादुकांची पूजा, शितोळेचा राजा मानकरी. वाल्याच्या ठिकाणी पहाटे पहाटे जी पूजा होते, हे पहाटची पूजा शितोळे सरकार त्यांचे जे वंशज आहेत वंशज आहेत हे त्या पालखीची त्या पादुकांची पूजा करतात. आणि त्यातला महत्त्वाचा प्रसंग म्हणजे हे पालखीचे अश्व पूजा झाल्यानंतर नैवेद्य झाल्यानंतर दर्शनाला येतात माऊलीच्या. हे दृश्य डोळ्यानं मी पाहिलेलं आहे. माऊलीचे अश्व यावेळी येऊन करीती वंदन पालखीशी, ते दोन मुके जीव.
एकावर स्वार असतो आणि एक अश्व रिकामा असतो. अशी श्रद्धा आहे प्रत्येकाची की त्या सोबतच्या अश्वावर म्हणजे त्या रिकाम्या अश्वावर माऊली बसलेली असते आणि दिंडीच्या रिंगणामध्ये सुद्धा तो रिकामा अश्व पळत असतो अत्यंत शिस्तीमध्ये, अत्यंत चालीमध्ये. सांगा, ही किती कमाल आहे, कमाल आहे. त्या अश्वाला कुणी टाच दिली नसताना, कुणी हाकललं नसताना तो अत्यंत शिस्तीमध्ये रिंगणामध्ये पळत असतो. हे दृश्य आपण दरवर्षी पाहतो. असा हा सोहळा होतो वाल्हे गावी, कायमी वर्णावी थोरवी ही विश्वाची माऊली असा अधिकार, मी एक पामर तिच्या पुढे. असा नयनरम्य सोहळा, डोळ्याचं पारणं फे फेडणारा सोहळा हा वाल्हे या गावी या ठिकाणी आज होतो. वाल्हे मुक्कामी होतो. उद्याच्या पहाटेला शितोळे सरकारच्या हातानं मानाची पूजा होते आणि मग पुन्हा पालखी मार्गस्थ होते आणि मार्गस्थ होताना पुणे जिल्ह्याची हद्द संपते. पुणे जिल्ह्यातील पालखी प्रवास वाल्हे मुक्कामास पूर्ण होतो. जो आळंदीचा पुणे जिल्हा आहे, माऊलीचा जो वास्तव्याचा जिल्हा आहे आळंदीचा, तो त्याची हद्द संपते आणि माऊलीची दिंडी, माऊलीची पालखी, माऊलीचे चरण सातारा जिल्ह्यामध्ये प्रवेश करतात. इथपर्यंतचा आजचा हा सोहळा मी माझ्या या वाणीतून माऊलीच्या कृपेनं वर्णन केलेला आहे. राहिलेला उर्वरित भाग उद्याच्या भागामध्ये मी आपल्यास सांगेल. तोपर्यंत रामकृष्ण हरी, ज्ञानोबा माऊली तुकाराम, पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की.